नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे पुण्यातलं खूप असं जुनं असलेलं मंदिर म्हणजे शिंदे छत्री. हे शिंदे छत्री मंदिर आपल्याला पुण्यामध्ये वानवरे या ठिकाणी पाहायला मिळतं. हे पाठीमागं पाहू शकता हे मंदिर. तर चला तुम्हाला पूर्ण मंदिर मी आज दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. चला पाहूया. तर मित्रांनो, आज माझ्यासोबत आहे आकाश आणि रोहित. हा रोहित तर तुम्ही पाहिला जसं माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये असतो, तर आकाश आज माझ्यासोबत आहे, तर त्याला सुद्धा आम्ही पुण्यातले हे ठिकाण दाखवणार आहे. मित्रांनो, तर इथं आपण आलेलो होतो, तर सध्या तर इथे काम चालू आहे. इथे मे बी फक्त कमानीचंच आणि मंदिराचं पण काम चालू आहे.
मित्रांनो, मंदिराच्या एंट्री करायच्या अगोदर मंदिराच्या बाहेरच आपल्याला मारुतीरायाचं मंदिर पाहायला मिळतं. मित्रांनो, हे मंदिराचे भव्य प्रवेशद्वार आहे. चला आतमध्ये जाऊया. मित्रांनो, एंट्री करायच्या अगोदर आपल्याला इथे एंट्री पास काढावा लागतो. तर पर पर्सन ट्वेंटी रुपीज पासचे प्राइस आहे व फॉरेनरसाठी पर पर्सन हंड्रेड रुपीज आहे.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मंदिराच्या आतमधल्या परिसरामध्ये. तर इकडे पाठीमागे पाहू शकता हे महादेवाचं मंदिर आहे आणि ह्या साईडला इथं आपल्याला mahadji shinde यांची समाधी पाहायला मिळते. व पाठीमागच्या साईडला त्यांनी थोडे राहण्याची वगैरे व्यवस्था सुद्धा केलेली आहे, रूम वगैरे केलेले. आणि सध्या इथं मंदिराचे रेनोव्हेशनचं काम चालू आहे.
मंदिरामध्ये एंट्री केल्यास मंदिराचा मोठा असलेला सभामंडप आपल्याला पाहायला मिळतो व त्यावर कोरलेली बारीक सारीक नक्षी, त्यामुळे सभामंडप हा खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो. मित्रांनो, mahadji shinde यांच्या स्मरणार्थ हा, अ, सभामंडप एकोणावीसशे पासष्ट मध्ये महाराजा माधवराव शिंदे पहिले यांनी बांधण्यात आला आहे. मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये आपल्याला एक सुंदर अशी शिवलिंग व त्याचसोबत mahadji shinde यांची मूर्ती पाहायला मिळते. मित्रांनो, मंदिराच्या दरवाजावरती आपल्याला दोन्ही साईडनी सुंदर अशा मूर्त्या पाहायला मिळतात व दरवाजावरती बारीक केलेले नक्षीकाम सुद्धा पाहायला मिळते व त्याच बाजूला आपल्याला गणपतीची सुंदर अशी मूर्ती सुद्धा पाहायला मिळते. मित्रांनो, हा सभा मंडप आपल्याला दुमजली पाहायला मिळतो, पण वरचा मजला सध्या बंद ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी mahadji shinde यांचे अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते व त्याच ठिकाणी त्यांची समाधी सुद्धा बांधण्यात आली आहे. तर तुम्ही आतमध्ये पाहू शकता, त्यांची मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. इथेच आपल्याला रामाची मूर्ती सुद्धा पाहायला मिळते. याची स्थापना एकोणावीसशे एकोणावीस मध्ये करण्यात आली व इथेच आपल्याला विठ्ठल रुक्माई यांचे मंदिर सुद्धा पाहायला मिळते. पाठीमागच्या साईडने आपल्याला शिव मंदिर पाहायला मिळते. हे मंदिर एकोणावीसशे एकोणावीस मध्ये mahadji shinde यांनी बांधले होते व यावरती कोरलेली बारीक नक्षी पाहून आपल्याला एक वेगळाच नमुना पाहायला मिळतो. इथे आपल्याला मंदिराच्या परिसरामध्ये योगा सेंटर सुद्धा पाहायला मिळते.
अ, मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं शिंदे छत्री हे पूर्णपणे पाहून झालेलं आहे. आपण आतमध्ये जाऊन अ, महादेवाचे दर्शन घेतले, महादजी शिंदे यांचं सुद्धा दर्शन घेतलेले आहे.
पाहून घ्या.
इथं आपल्याला खूप शांतता पाहायला मिळते आणि इथं रिलॅक्स करण्यासाठी खूप चांगला प्लेस आहे हा.
तसं माझ्याकडे झालं नाही, पाहूच राहिलो. कसं माझं झालं, मी येणार होतो तसं मी पाहूच राहिलो, पण तुम्ही बी पहा.
तर तुम्ही पण एकदा या इथे आणि या प्लेसला एकदा व्हिजिट करा, तुम्हालाही खूप भारी वाटेल.
काहीतरी करून घेऊ, करून टाकू काय नाही. एवढं व्यवहार जरा थांबाच लागणार. ते म्हणलं मग काय अडचण नाही. तुमच्या पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा, माझ्या प्रयत्न माझे प्रयत्न चालू आहे.
आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
कसं विषय नाही.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं काम तसं चालूच आहे ना.